जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्य अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्य अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधव जाधवांच्या घरी झाला. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या, गडाला तोरण बांधले. एवढंच नाही तर हत्तीवरून साखर सुद्धा वाटली. आमचे आणि आमचे नाव जिजाऊ असे ठेवले. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवाजी राजे हे आमचे धाकट रत्न होते. अतिश अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही त्यांना घडविले आणि शिकविले सुद्धा. गाय अंगणातील तुळस गोट्यातील गाय, अंगणातील तुळस गोट्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याची गाय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबांना दिली, अशी शिकवण आम्ही शिवबांना दिली. आम्ही पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न ते त्यांनी पूर्ण केले, ते त्यांनी पूर्ण केले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंशी मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन. हीच आमची शिकवण, हीच आमची शिकवण. धन्यवाद.